झूम करून घ्यायचं.
आज जत शहरात जे पोस्टरबाजी चालू आहे, ठिकठिकाणी जे आश्वासन आमदार आहेत, विकास पुरतीच्या विकास पुरतीचे बोगस आमदार आहेत, त्यांनी जी पोस्टरबाजी केलेली आहे की जत तालुक्यामध्ये पंचायत समितीची इमारत बांधली, नगरपालिकेसाठी एवढा निधी आणला, हे सर्व बोगस काम आहे. त्यांच्याकडे जर प्रूफ असेल त्या जागेसाठी किंवा बिल्डिंगसाठी ते प्रशासक मान्यता घेतली असेल तर त्यांनी ते प्रूफ करून जनतेसमोर दाखवावं. जशी विधानसभा निवडणूक लागली त्यावेळी त्यांनी आपल्या तालुक्या जनतेला वेड्यात काढून उमदी MIDC करू हे जाहीर केलं होतं. आज तागायत इलेक्शन होऊन एक वर्ष होत आलं, त्या उमदी MIDC कोणतेही काम आजपर्यंत ह्या स्थानिक आमदारांनी कधीही केलेलं नाही. आज जी प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे जत शहराची कचराची कुंडी चालू आहे. प्रत्येक चौकात आपण जर बघितलं तर प्रत्येक ठिकाणी इथे कचरा साठलेला आहे, रोगराई रोगराई पसरली आहे. त्यामुळे जनतेला त्रास होत आहे. त्यामुळे आपण सध्या जर दवाखान्यात जर गेला तर सध्या पेशंट आहेत मलेरियाची, डेंग्यूची. त्यामुळे ह्या विकास पुत्राऐवजी बोगस पुत्र आणि बाहेरचा आणलेल्या उमेदवाराचा जो बोगस कारनामा जनतेसमोर येत आहे, हे सर्वांनी पहिला ध्यानात ठेवावं.